तर आजचा दिवस हा खवय्यांसाठी खास आहे, कारण Gatari अमावस्येनिमित्त मासळी बाजारात खवय्यांनी मोठी गर्दी केलेली आहे. नवी मुंबईच्या दिवाळे कोळीवाड्यात मासे घ्यायला गर्दी जमा झाली आहे. माशांच्या दरात आज 15 ते 20 रुपयांची वाढ आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राहुल कांबळेंनी.
सध्या आपण आहोत नवी मुंबई बेलापूर येथील दिवाळा कोळी गावामध्ये आणि पाहतोय आज Gatari अमावस्या आहे, शेवटचा दिवस आहे आणि उद्यापासून जे आहे श्रावणाला, परवापासून फ्रायडेपासून श्रावणाला सुरुवात होणार आहे. आणि आज जो आहे मच्छी मार्केटमधला जो भाव आपण जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, आज मच्छीचा रेट काय आहे? हाय आहे, कमी आहे?
हो, 2000 रुपये किलो पापलेट आहेत मोठी पिंकी.
हा,
आणि सुरमई आहे 1200 रुपये किलो.
बोंबील प्रॉन्स कसे आहेत काय?
हा, ही कोलमी आहे 700 रुपये किलो मोठीवाली. मीडियम वाले 500 रुपये किलो छोटीवाली. पाला आहे 1500 रुपये किलो. गिटाड आहे 800 रुपये किलो. हलवा आहे 1200 रुपये किलो. रावस आहे 1200 रुपये किलो. आणि हा कलेट आहे तो 2000 रुपये किलो, मोठा सुपर. हा, आणि त्याची मीडियम आहे तो 1400 रुपये किलो आहे, पण चांगला सुपर माल, व्हाईट पाण्याचा. हा.
तर आपण पाहतोय 2000 पेक्षा जास्त आहे किलोचा रेट या ठिकाणी आहे आणि आज Gatari अमावस्या असल्यामुळे मच्छीचा सुद्धा भाव या ठिकाणी वाढलेला आहे. राहुल कांबळे, NDTV Marathi, Navi Mumbai.